यावर्षी लागू झालेल्या GST सुधारणा या जागतिक आर्थिक संकटाच्या काळातही देशाला आर्थिक उभारी देणाऱ्या ठरल्या. त्याशिवाय पायाभूत सुविधा क्षेत्रामध्येही यंदाही भारतानं अनेक नवे ऐतिहासिक विक्रम नोंदवले.
भारतीय अर्थकारणासाठी यंदा घडलेली अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे वस्तू आणि सेवा कर सुधारणा. कोविड आणि त्यानंतरची दोन मोठी युद्ध तसंच जगभरात सुरू असलेल्या अनेक घडामोडींमुळे जागतिक अर्थव्यवस्था जपून पावलं टाकते. त्यातच या वर्षात अमेरिकेनं भारतावर लावलेल्या आयात शुल्काचा सामनाही आपल्या अर्थव्यवस्थेला करावा लागतो आहे. या सगळ्या अनिश्चित आणि चढउतारांच्या स्थितीतही भारताच्या अर्थव्यवस्थेनं यावर्षीही सर्व संकटांचा सामना करत जगातली सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान अढळ केलंय. त्यात GST सुधारणांचा वाटा मोठा आहे. यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधान मोदी यांनी जनतेला मोठी दिवाळी भेट देणार असल्याचं जाहीर केलं. त्यानुसार 3 सप्टेंबर रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी या दुसऱ्या टप्प्यातल्या GST सुधारणांची घोषणा केली. 2017 साली हा कायदा लागू झाल्यानंतरची ही सर्वात मोठी सुधारणा ठरली. GST करसंरचना सुलभ आणि सुटसुटीत करणं आणि ग्राहक तसंच व्यावसायिकांवरचा कर कमी करणं अशा दोन महत्त्वाच्या उद्दिष्टांसाठी या करसुधारणा करण्यात आल्या. यातला महत्त्वाचा भाग म्हणजे कर कमी करण्यात आले आणि करश्रेणी सुटसुटीत करण्यात आली. आता केवळ 0, 5%, 18% आणि काही चैनीच्या, आरोग्यासाठी हानिकारक अशा वस्तूंवर 40% कर अशी रचना अंमलात आली. 12% आणि 28% या कराच्या श्रेणी वगळण्यात आल्यात. अन्नधान्य, अनेक महत्त्वाची औषधं, विमा आणि आरोग्यविषयक वस्तू करमुक्त झाल्या, तर कृषी उत्पादनं, दैनंदिन वापराच्या अनेक वस्तूंवरचा कर 5% झाला. छोट्या कार, दुचाकी, ट्रॅक्टर अशी वाहनं, साबण, डिटर्जंट, पंखे, छोटी उपकरणं, किचन उपकरणं आणि इतर वस्तू स्वस्त झाल्या. हॉटेल आणि पर्यटन सेवा स्वस्त झाल्या. 21 सप्टेंबरला पंतप्रधानांनी देशाला उद्देशून केलेल्या भाषणात GST सुधारणा देशासाठी बचत उत्सव असल्याचं म्हटलं. एक राष्ट्र एक कर हे स्वप्न साकार होत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. GST सुधारणांना स्वदेशीची जोड देत पंतप्रधानांनी जनतेला उत्सव काळात स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचं आवाहन केलं. 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापनेच्या दिवशी GST सुधारणा लागू झाल्या. ऐन सणासुदीच्या काळात अनेक वस्तूंचे दर कमी झाल्यानं लोकांना मोठा लाभ मिळाला. कंपन्यांनीही कमी झालेले दर आणि आपल्या सणासुदीच्या काळातल्या ऑफर्स लागू केल्यामुळे नवरात्र, दसरा, दिवाळी, छठ अशा अनेक उत्सवांच्या काळामध्ये मोठी खरेदी झाली.
देशभरात पायाभूत सुविधांच्या उभारणीचा वेगवान प्रवास या वर्षातही सुरू राहिला. त्यातच काही मैलाचे टप्पे गाठण्यातही आपल्याला यश आलं. अभियांत्रिकी क्षेत्रातील आश्चर्य म्हणता येईल अशा जगातल्या सर्वात उंच चिनाब पुलाचं उद्घाटन 6 जून 2025ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. जम्मू बारामुल्ला रेल्वे मार्गावर असलेला हा पूल रियासी जिल्ह्यात कौरी आणि बक्कल या दोन रेल्वे स्थानकांना जोडतो. जम्मूला श्रीनगर म्हणजेच काश्मीर खोऱ्याशी जोडत जम्मू काश्मीरला बारमाही रेल्वे मार्गानं देशाशी जोडणारा हा पूल अत्यंत महत्त्वाची पायाभूत सुविधा ठरला आहे. चिनाब नदी खोऱ्याच्या वर 1315 मीटर लांब आणि उंची 359 मीटर असलेला हा आर्च पूल आहे. पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा 35 मीटर उंच असा हा पूल आहे. अत्यंत प्रतिकूल हवामान आणि भौगोलिक रचनेत टिकून राहील अशी भक्कम रचना करण्यासाठी Indian Institute of Science, IIT, DRDO अशा संस्थांचं महत्त्वाचं योगदान आहे. भारतीय रेल्वे, विशेषतः कोकण रेल्वेचं या पुलाच्या उभारणीत महत्त्वाचं योगदान आहे. पंतप्रधान मोदी यांनी पुलाचं उद्घाटन केल्यावर तिथं तिरंगा झेंडा फडकावत देशाच्या एकतेचा संदेश आणि दहशतवाद्यांना इशारा दिला. कितीही अडथळे आणले तरीही न डगमगता जम्मू काश्मीरमध्ये विकास आणि पर्यटन सुरूच राहील असा निर्धारच पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला.
The new Pamban Bridge to Rameswaram.
एकीकडे उत्तरेत हिमालयाच्या शिखरावर जगातला सर्वात उंच रेल्वे पूल बांधून आपल्या अभियंत्यांनी चमत्कार घडवला, तर दुसरीकडे दक्षिणेत समुद्रात अत्यंत कठीण असा अत्याधुनिक पंबन पूलही याच वर्षात देशाला मिळाला. भारतातला हा पहिला व्हर्टिकल सी ब्रिज म्हणजेच जहाजं येत असताना वर उचलला जाणारा सागरी सेतू आहे. तमिळनाडूच्या मुख्य भूमीला रामेश्वरमशी जोडणाऱ्या या पुलाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामनवमीला म्हणजेच 6 एप्रिल 2025 रोजी केलं. 2 किलोमीटरपेक्षा अधिक लांब असा हा पूल इथल्या 110 वर्ष जुन्या पुलाच्या जागी बांधण्यात आला आहे. हा पूलही अभियांत्रिकीचा एक चमत्कारच मानला जात असून सागराच्या खाऱ्या वाऱ्यांचा परिणाम न होणाऱ्या या पुलाचं बांधकाम अँटी कोरोजन पेंट आणि पोलाद यांनी बनवलं आहे.
वक्फ विधेयकासोबतच या वर्षात संसदेनं आणखी काही महत्त्वाचे कायदे केले. ग्रामीण भागात रोजगाराची हमी देणाऱ्या मनरेगा या योजनेच्या जागी हिवाळी अधिवेशनात सरकारनं विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी अभियान ग्रामीण म्हणजेच VBG Ramji हे विधेयक मंजूर केलं.
या योजनेची विकसित भारताच्या उभारणीशी सांगड घालण्यात आली असून त्यातून शाश्वत विकास घडवला जाणार आहे. अणुऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक असे बदल करणारं शांती हे अणुऊर्जा सुधारणा विधेयक हिवाळी अधिवेशनात मंजूर करण्यात आलं. या विधेयकात अणुऊर्जा उत्पादन क्षेत्रात खाजगी क्षेत्रांची भागीदारी, अणुऊर्जा नियामक मंडळाला वैधानिक दर्जा आणि संसदेप्रती उत्तरदायित्व अशा तरतुदी आहेत. केंद्र सरकारने 2019-20 साली आणलेल्या 4 कामगार संहिता यंदा लागू करण्यात आल्या. 29 जुन्या कामगार कायद्यांचं एकत्रीकरण करून या 4 संहिता तयार करण्यात आल्या आहेत.
देशाच्या वैधानिक व्यवस्थेसाठी महत्त्वाचा ठरणारा एक निर्णय या वर्षात झाला. संसदेच्या दोन्ही सभागृहात कित्येक तासांच्या वादळी चर्चेनंतर 2 आणि 4 एप्रिलला वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर वक्फ कायदा लागू झाला. वक्फ मालमत्तांचं व्यवस्थापन आणि नोंदणी करून त्यात पारदर्शकता आणणं, वक्फच्या जुन्या कायद्यातल्या त्रुटी दूर करून ह्या मालमत्तांचा वापर मुस्लिम समाजातील गरीब, महिला यांच्यासाठी करणं हा या विधेयकाचा मुख्य हेतू आहे. भारतात मुस्लिम शासकांच्या काळात 1185 साली पहिल्यांदा वक्फ ही संकल्पना प्रत्यक्षात आली. स्वतंत्र भारतात 1954 साली वक्फ कायदा लागू झाला. त्यानंतर 5 वेळा त्यात सुधारणा करण्यात आल्या. 1995 आणि 2013 साली करण्यात आलेल्या सुधारणा वक्फ मंडळाला अनिर्बंध अधिकार देणाऱ्या होत्या. 2013 साली केलेल्या दुरुस्तीत वक्फ मंडळाच्या कामात अडथळा आणल्यास गुन्हेगारी खटला दाखल करण्याची तरतूदही करण्यात आली होती. या तरतुदींमुळे वक्फ मंडळाच्या संपत्तीत आणि विवादात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. वक्फशी संबंधित विवादांचे सुमारे 41,000 खटले आज भारतात सुरू आहेत. त्यापैकी 33,000 खटले मुस्लिम धर्मियांचे आहेत. धार्मिक दानाच्या नावाखाली संपत्तीचा गैरवापर आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी वक्फ सुधारणा कायदा 2025 उपयुक्त ठरेल, असं अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणारा हा कायदाच रद्द करण्याची मागणी करणाऱ्या अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या. या याचिकांवर सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं कायदा रद्द करण्याची मागणी फेटाळली, मात्र कायद्यात काही सुधारणा करण्याचे निर्देश दिले.
संपूर्ण देशाला शोकाकुल.